नमस्कार, आजच्या भागात आज आपण बनवतोय लिंबाचं लोणचं. लिंबाचं लोणचं प्रत्येकालाच आवडतं, पण इथं आपण लिंबाच्या अख्ख्या फोडी न करता लिंबाचं क्रश लोणचं करतोय, जे तुम्ही मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता. मुलं आवडीने जाम म्हणून हे नक्कीच खातील. यासाठी मोजकं साहित्य लागणार आहे. काय काय साहित्य घेतलंय ते पाहूयात आणि पटकन सुरुवात करूया. इथं आपण घेतलेली आहेत अर्धा किलो लिंब. आता इथं लिंब घेत असताना अगदी पातळ सालीची घ्यायची, याला कागदी लिंबू असं सुद्धा म्हणतात. या लिंबूचं लोणचं अतिशय रुचकर आणि चविष्ट होतं. साल पातळ असल्यामुळे साल सुद्धा व्यवस्थित खाल्लं जातं, तुरट अजिबात लागत नाही. अर्धा किलो लिंबू आहेत आणि मोठी असल्यामुळे साधारण 11 ते 12 लिंब बसलेली आहेत. लिंब लहान मोठी असतात त्यामुळे घेताना वजनावरती घ्यायची. अर्धा किलो लिंब आहेत तर त्यासाठी अर्धा किलो गूळ लागेल. मसाल्यांमध्ये आपण घेतलेला आहे 4 हिरवी वेलची, 4 लवंग आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा. आपल्याला लागेल 1 टीस्पून लाल तिखट आणि चवीनुसार थोडंसं मीठ. लिंबू घेताना चांगले ताजे आणि थोडे घट्ट बघून घ्यायचे, म्हणजे मग लिंबूचं लोणचं जास्त दिवस चांगलं टिकतं. आता हे लिंबू घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे, याच्यावरती जी काही घाण असेल ती सगळी धुवून गेली पाहिजे. एका सुती किंवा कॉटनच्या कापडाने सगळं याच्यावरचं पाणी टिपून स्वच्छ कोरडे करून घ्यायचे. लिंबू अजिबात ओलसर नसावा, म्हणजे मग लिंबूचं लोणचं चांगलं टिकतं. आता आपल्याला हे लिंबू चिरून घ्यायचे, तर त्यासाठी इथं आपण एक ताट घेतलेलं आहे, चॉपिंग बोर्ड आणि सुरी घेतलेली आहे. हे घेतलेलं सर्व साहित्य धुवून चांगलं कोरडं करून घ्यायचं आहे आणि मगच लिंबू चिरायला घ्यायचं आहे. जर याच्यामध्ये पाण्याचा अंश असेल आणि जर तुम्ही लिंबू तसेच चिरायला घेतले तर मात्र लिंबूचं लोणचं खराब होऊ शकतं. त्यामुळे लिंबूच नाही तर कोणतंही लोणचं करत असताना घेतलेलं सर्व साहित्य कोरडं करायचं आणि मगच वापरायचं. तर आता हे लिंबू चिरून घेऊयात. आता लिंबू चिरत असताना जी सुरी आपण वापरतोय त्या सुरीला चांगली धार असावी, म्हणजे लिंबू चिरताना रस जास्त निघत नाही. आणि जरी रस निघाला तर तो वाया जाऊ नये यासाठी आपण चॉपिंग बोर्ड खाली इथं ताट घेतले, म्हणजे लिंबाचा रस ताटातच पडेल आणि आपल्याला तो वापरता येईल. लिंबू चिरत असताना याचे आपल्याला समान 8 भाग करायचे. खरं तर असाच लिंबू वापरला तरी पण चालेल, कारण आपण लिंबूचं क्रश लोणचं करतोय. पण आपण लिंबू हे मिक्सरला फिरवून घेणार आहे, त्यामुळे यातल्या बिया ज्या आहेत त्या तशाच राहिल्या तर लोणचं कडवट होऊ शकतं. त्यामुळे यातल्या सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या. अगदी छोट्या छोटी बी जरी असेल ना तरी ती काढून घ्यायची. हे बघा, संपूर्ण बिया मी काढून घेतल्या आणि लिंबाच्या अशा छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत. याच पद्धतीने बाकीचे संपूर्ण लिंबू चिरून घेऊयात.
तर हे बघा, सगळी लिंब मी चिरून घेतली आणि संपूर्ण फोडींमध्ये बियासुद्धा काढून घेतलेल्या आहेत. सगळ्या बिया काढून घेतल्या. तर इथं आपण संपूर्ण लिंबाच्या फोडी तयार करून घेतल्या आणि सगळ्या बिया यातल्या काढून घेतलेल्या आहेत. सोबतच इथे एक मिक्सरचं भांडं घेतले. मिक्सरचं भांडं घेत असताना सुद्धा स्वच्छ धुवून पूर्ण कोरडं करायचं आहे आणि मगच वापरायचं आहे. तर आता ह्यातल्या लिंबाच्या फोडी थोड्या यामध्ये घालूयात. अगदी थोड्या थोड्या घाला, एकाच वेळेला भरपूर नका घालू. आणि आता याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. आता याला मिक्सरमध्ये फिरवत असताना खूप अगदी बारीक पेस्ट नाही करायची, थोडंसं जाडसर असं याला वाटून घ्यायचं आहे. सालीचे काही तुकडे तसेच राहिले तरी पण चालते. आता याला फिरवून घेऊ. आता इथं मी एक कढई घेतलेली आहे आणि एक मेजरिंग कप, दोन्ही स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलेलं आहे. यामध्ये पाण्याचा अंश अजिबात नाहीये. गॅस अजून सुरू केलेला नाही. आता ज्यांच्याकडे वजन काटा नाहीये त्यांच्यासाठी कपचं प्रमाण कसं घ्यायचं, तर ही फिरवून घेतलेली जी पेस्ट आहे ती संपूर्ण एका कपमध्ये काढून घेऊयात. आता उरलेली लिंबसुद्धा त्याच मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. तर हे पहा, हा एक कप आणि हा दुसरा कप. अर्धा किलो आपण गूळ घेतलेला आहे. अर्धा किलो लिंबासाठी अर्धा किलो गूळ घेतला. कपचं प्रमाण घेताना मात्र एक कप लिंबाचा क्रश घेतला असेल तर त्यासाठी 1.25 कप आपल्याला गूळ लागेल. 2 कप आपला लिंबाचा क्रश आहे तर त्यासाठी 2.5 कप आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता गूळ कपमध्ये मोजत असताना हलक्या हाताने भरून घ्यायचं आहे, खूप दाबून नाही भरायचं. आणि इथं आपण चिरून घेतलाय आणि मग मोजतोय. 1 कप, 1 कप, 2 आणि हा अर्धा कप म्हणजे 2.5 कप. आता आपल्याला गॅस सुरू करायचा आहे आणि कढई गॅसवर ठेवूया. गॅस मध्यम ठेवायचा. यामध्ये घालायचे दालचिनीचा तुकडा, लवंग आणि हिरवी वेलची. हिरवी वेलची घालताना वेलचीचं पुढचं तोंड असं थोडंसं मोकळं करायचं आहे आणि मग घालायचं. गॅस मध्यमच ठेवून हे सगळं व्यवस्थित हलवून घेऊया.
गॅस मध्यम ठेवून याला सतत हलवत राहून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला गूळ पूर्ण विरघळेल आणि याचं पाणी तयार होईल आणि मग पुढे काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगेन. तर आता पहिल्यांदा हा गूळ विरघळेपर्यंत याला सतत हलवत राहू. तर हे पहा, तर इथं गॅस मध्यम ठेवूनच मी याला मिसळून घेतलं आणि गूळ पूर्ण विरघळला हे बघा. आता या स्टेपला यामध्ये घालायचे मीठ आणि थोडीशी kashmiri mirchi pw. हे सगळं एकजीव करून घेऊया. यामध्ये आपण फक्त लवंग आणि हिरवी वेलची घातली आहे आणि दालचिनी. जर तुम्ही उपवासाला हे पदार्थ खात नसाल तर स्किप करू शकता, पण उपवासाला हे सर्व पदार्थ चालतात, त्यामुळे हे तयार होणारं लोणचं तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. तर आता गूळ विरघळल्यानंतर आपल्याला गॅस अगदी मध्यम ठेवायचा आहे आणि आपल्याला याला सतत हलवत राहून शिजवून घ्यायचं आहे. आता हे जे गुळाचं पाणी आपलं तयार झालंय त्याची एक तार होईपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. अगदीच खूप घट्ट होईपर्यंत नका शिजवू, कारण काय होतं माहितीये का, गार झाल्यानंतर हे अजून घट्ट होतं आणि मग लिंबाचं क्रश लोणचं जे आहे ते वातड किंवा चिवट होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला याला एक तार येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त वेळ शिजवायचं नाही. गूळ विरघळताना तुम्ही गॅस मोठा ठेवलात ना तरी पण चालेल, पण गूळ विरघळल्यानंतर हे शिजवत असताना मात्र गॅस मध्यमच ठेवायचा आहे. आणि मध्ये मध्ये ना हा पाक असा बोटावर घ्यायचा आणि चेक करायचा की याची तार धरतीये का. मी पुढे तुम्हाला दाखवेनच की एक तार कशी तयार होते. पण जर पहिल्यांदाच करताय ना तर मध्ये मध्ये सारखं चेक करत राहा, म्हणजे पाक पुढे जाणार नाही. तर हे बघा, गूळ विरघळल्यानंतर पुन्हा एक 4-5 मिनिटं मी याला शिजवून घेतलं आणि आता पूर्वीपेक्षा खूप घट्ट होऊन आलेलं आहे. तर हे पहा, गूळ विरघळल्यानंतर एक 4 ते 5 मिनिटं मी याला शिजवून घेतलं आणि पूर्वीपेक्षा छान घट्ट होऊन आलेलं आहे. आता आपण पाक चेक करूयात. तर त्यासाठी आता थोडं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याला पूर्णपणे गार करायचं. आता हे लोणचं आपलं तयार झाले, गॅस बंद करूया. तर आता पाक झाल्यानंतर याला एकदा हलवून घेऊयात. हे बघा, गॅस मी बंद केलेला आहे. हे संपूर्ण आपल्याला गार करून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला हे थोडंसं पातळ दिसत असेल, पण गार होईल तसं हे अजून घट्ट होईल. हवं तर याला गॅसवरनं खाली उतरून घेतलं तरी पण. लिंबाचं लोणचं आपलं झालेलं आहे, पटकन सर्व करूया.
तर इथं आपलं हे लिंबाचं क्रश लोणचं तयार झालं. अतिशय रुचकर लागतं, वर्षभर टिकतं, अजिबात खराब होत नाही. इथं सांगितलेल्या सर्व टिप्स वापरा. जे काही आपण साहित्य वापरणार आहे ते स्वच्छ धुतलेलं आणि पूर्ण कोरडं करून मगच वापरायचं आहे. लिंबू घेताना पातळ सालीचे म्हणजे कागदी लिंबू वापरायचे, पण थोडेसे दाबून बघितले तर घट्ट असावेत, अगदीच बिळबिळीत असे लिंबू किंवा शिळे झालेले लिंबू वापरू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गुळाचं आणि लिंबाचं प्रमाण व्यवस्थित मोजून घ्या. वजनी आणि वाटीचं दोन्हीचं प्रमाण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, घेताना व्यवस्थित मोजून घ्या. पाक आपल्याला एक तारी होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. लिंबाचं लोणचं वर्षभर टिकेल. आता हे स्टोअर कसं करायचं, तर स्टोअर करण्यासाठी काचेची किंवा सेरेमिकची बरणी वापरा. स्टीलची शक्यतो वापरू नका. कोणत्याही लोणच्यासाठी जर तुम्ही स्टीलची भांडी वापरत असाल तर ती तांबरण्याची किंवा तडा जाण्याची शक्यता असते. त्यामुळे लोणचं स्टोअर करण्यासाठी नेहमी काचेची किंवा सेरेमिकची बरणी वापरायची. आता बरणी घेताना सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायची, पूर्ण उन्हामध्ये वाळवून घ्यायची, कोरडी करायची आणि मगच यामध्ये लिंबाचं लोणचं भरायचं. लोणचं भरताना मात्र पूर्ण गार करूनच मग भरायचं. वर्षभरच काय, 2 वर्ष सुद्धा व्यवस्थित टिकेल. तर आता आपण याला भरून घेऊयात. या पद्धतीनं लिंबाचं क्रश लोणचं नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.